नमस्कार. Samvad Centre for Music and Healing Thane यांच्यातर्फे आपण हे 3 दिवसाचं ग्रॅटिट्यूड मेडिटेशन घेतोय. ह्या मेडिटेशनला जरी 3 दिवसाचं असलं तरी कोणतीही लिंक अशी नाहीये की कंटिन्युएशन मध्ये नाहीये. तुम्ही सेपरेटली कोणत्याही दिवशी जॉईन झालात किंवा फक्त एक दिवसाचं केलं, फक्त 2 दिवसाचं केलं तरीही काही हरकत नाही. ग्रॅटिट्यूड ही ॲटिट्यूड आपल्याला कसं बनवता येईल, जे आपण फॉर्मॅलिटी करतो बऱ्याचदा की जस्ट thank you म्हणायची, पण आपल्याला ते आपल्यामध्ये रुजवायचंय. म्हणजे काही वेळा आपण thank you नाही म्हटलं तरी चालेल, पण ते फील केलं पाहिजे. फील करणं, काल जसं आपलं नाही फील करण्यावर थोडीशी चर्चा झाली, तर आपण ते फील करणं महत्वाचं आहे. तर म्हणजे तुम्ही कोणाला बोललात नाही बोललात त्यापेक्षा तुम्हाला ते वाटणं, तुमच्या मनात ती भावना येणं हे जास्ती महत्वाचं आहे. म्हणजे खरं तर हे रोज केलं पाहिजे, इतकं छान ही ऍक्टिव्हिटी आहे, ज्याच्यातून आपण आपसुकच म्हणजे जी म्हणतो ना की चांगली बाजू, प्रत्येक गोष्टीला चांगली आणि वाईट अशा 2 बाजू असतात, तर त्यातली चांगली बाजू हायलाइट करायला आपण आपसूक शिकतो, आपल्याला आपसूक सवय लागावी म्हणून हा ग्रॅटिट्यूड मेडिटेशन खूप महत्वाचा आहे. की रेकीमध्ये पण ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड महत्वाचा मानला जातो. त्याच्यानंतर प्रॉस्पॅरिटीसाठी सुद्धा हा महत्वाचा आहे की ज्याच्यात आपण प्रॉस्पॅरिटी म्हणजे प्रॉस्पॅरिटी कॉन्शियस ज्याला म्हणतात, तर तो आपल्याला प्रॉस्पॅरिटी कॉन्शियसनेस वाढवण्यासाठी ही ग्रॅटिट्यूड ही ऍक्टिव्हिटी किंवा हा ॲटिट्यूड खूप महत्वाचा असतो. तर कालची एक छोटंसं जी ऍक्टिव्हिटी केली ती सांगते की आपल्याला ज्या आपल्यातले छान 5 असे गुण जे आपल्याला वाटतात ते काल आपण लिहून काढले आणि स्वतःबद्दल अनेक गोष्टी ज्या आपल्याला मिळालेल्या आहेत त्याबद्दल आपण ग्रॅटिट्यूड व्यक्त केला. तर आज आपल्याला पर्सन्स याबद्दल लिहायचं आहे. म्हणजे 5 आपल्या आयुष्यात अशा व्यक्ती की ज्यांच्या प्रती, ज्या आपल्या आयुष्यात आल्यामुळे आपल्याला खूप म्हणजे खूप आपल्या आयुष्यात एखादा बदल घडला असेल किंवा पॉझिटिव्ह चेंज आला असेल किंवा खूप छान आपल्याला काहीतरी मार्ग मिळाला असेल किंवा कोणताही अशी 5 व्यक्ती की ज्यांच्या प्रती कृतज्ञता आपल्याला व्यक्त करायची. तर आपण ते लिहून काढूया नावं, 5 नावं मिनिमम. जर तुम्हाला जास्ती कोणी आठवले तर तुम्ही नक्कीच लिहू शकता, त्याला काही मर्यादा अशी नाहीये. तर आपल्याला ज्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते अशा 5 व्यक्ती, तर आपण लिहूया. एक 2 ते 3 मिनिटं देते.
जे नुकतेच जॉईन होत आहेत त्यांना परत एकदा सांगते की आज आपण ग्रॅटिट्यूड डे 2 आहे, पण कोणतंही कंटिन्युएशन नाहीये. आत्ता आपल्याला 5 अशा व्यक्तींची नावं लिहायची आहेत की ज्यांच्या प्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते मनापासून. मग तुम्ही ऍक्च्युअल ती केलेली असू दे किंवा नसू दे, पण अशा 5 व्यक्ती अगदी तुमच्या लहानपणापासून आतापर्यंत कोणीही असलं तरी चालेल, की ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल, चांगला बदल घडला, किंवा ज्यांनी तुम्हाला छान मार्ग दाखवला, किंवा ज्यांनी म्हणजे तुम्ही असे खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलेले असताना पटकन त्याने काहीतरी सोल्युशन दिलं आणि सगळे सॉल्व्ह झालं, किंवा अशा ज्या कोण 5 व्यक्ती असतील, म्हणजे त्या ह्युमन असेल तर जास्त बरं, म्हणजे गुरु किंवा आपण ज्यांना म्हणतो की गुरु मानतो त्या आपण नंतर कन्सिडर करणार आहोत. आता आपण फक्त 5 व्यक्ती घेणार आहोत आपल्या आयुष्यात आलेले, तर अशांची नावं लिहायची. Minimum 5, maximum no limit. त्याच्या आधी म्हणजे लोक जॉईन होत आहेत म्हणून मी आधी नाही घेतलं, आपण नंतरच डोळे मिटून प्रार्थना करूया आणि सुरुवात करूया डायरेक्टच मेडिटेशनला. आणि काल जसं आपण एक केलं होतं की फील करणे, म्हणजे तो प्रसंग घडत असताना ती व्यक्ती जेव्हा आपल्याला मार्गदर्शन करत होती त्यावेळेला आपल्याला जी भावना आली होती त्या भावनेशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करून ती नावं लिहायची. नुसतंच आपण यादी करतो तशी नाही करायचे, ते फील करून करायचे. जर झालं असेल तर तुम्ही डोळे मिटून घ्या.
आज आपण शेअरिंग शेवटी घेणार आहोत. काल आपण सुरुवातीलाच थोडंसं इंटरॅक्टिव्ह घेतलं होतं, पण आज आपण शेवटीच घेणार आहोत. तर आता आपण डोळे मिटून घेऊया आणि ध्यानाकडे वळूया. ज्यांना चष्मा आहे त्यांनी चष्मा काढून ठेवा. अजून काही वेळ हवा आहे का कोणाला? आता आपण सुरू करूया, बाकीची नंतर लिहिली तरी चालतील, काही हरकत नाही. आता आपण डोळे मिटून सुरुवात करूया. डोळे मिटून नेहमीप्रमाणेच आपण श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वासावर लक्ष केंद्रित करून एक प्रकारे आपलं बाहेरचं जे लक्ष असतं ते आत वळवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. श्वास सहज येतोय जातोय. आपण आता आपल्या गुरु आणि मास्टर्सना आवाहन करूया आणि त्यांना सांगूया की हे ग्रॅटिट्यूड मेडिटेशन मी करत आहे, माझ्यामध्ये कृतज्ञता भाव जागा राहावा, तो तसाच कायम राहावा यासाठी हा थोडासा प्रयत्न मी करत आहे. त्यामध्ये तुमचं मार्गदर्शन मला मिळू दे. त्यांचा खूप आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊन आता आपण एका सुंदर प्रवासाला जाणार आहोत. एक अतिशय छान असा खळखळणारा झरा वाहतो.
त्याच्या थंडगार पाण्याचा स्पर्श आपल्याला जाणवलाय. आजूबाजूला सुंदर वातावरण आहे आणि आपण मागे वळून बघतो तर एक अतिशय शाही असा राजवाडा तिकडे आहे हे आपल्याला दिसतंय. आपण सावकाशपणे आनंदी मनाने त्या राजवाड्यामध्ये जातोय. आपलं फुलं उधळून छान स्वागत केलंय. आपण सावकाश सावकाश त्या राजवाड्यात जातोय. आजूबाजूला असणारा बगीचा, छान सुंदर असं कारंज, त्या कारंजात विहार करणारे हंस, बगीचामध्ये असणारी सुंदर फुलझाडं, त्यावर बागडणारी फुलपाखरं, असं सगळं निरीक्षण करत करत आपण त्या राजवाड्यात जातो. आणि त्या राजवाड्यामध्ये आपल्याला 7 दालनं दिसतात. त्यापैकी पहिल्या दालनात आपण जातो आणि तिकडे आपल्याला आपले आई बाबा आणि आपले सगळे नातेवाईक, आई बाबा, आजी आजोबा, मामा मावशी, काका काकू असे सगळे आपल्या स्वागताला उभे असतात आणि आपल्याला बघून त्यांना खूप आनंद झालेला असतो. तर आपण ह्या सगळ्यांना, हे जे आपले रिलेटिव्ह आहेत, ब्लड रिलेशन ज्यांच्याशी आहे आपलं, त्या सगळ्यांना आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक छानसं फूल प्रत्येकाला आपण देतो. तुमच्या आवडीचं फूल तुम्ही देऊ शकता, गुलाब, कमळ. आणि हे फूल दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला टिपायचा आहे. आपले सगळे कझिन्स, आपण लहानपणी ज्यांच्याबरोबर खेळलो, एकमेकांच्या घरी राहायला गेलो, खूप मज्जा केली एकत्र, दोन्ही आजी आजोबा, आई बाबा तर पहिल्यांदी, काका काकू, ताई दादा, असे सगळे तिकडे आहेत आणि आपण त्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून त्यांना एक छानसं फूल देतोय आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघतोय.
त्यांचे चेहऱ्यावरचे आनंद टिपत त्यांचं अजून थोडंसं निरीक्षणही आपण करतोय. कोणी कोणता ड्रेस घातलाय, कोणती साडी नेसली आहे, कोणते दागिने घातले आहेत, हे सगळं आपण टिपतोय. एकमेकांबरोबर छान वेळ घालवल्याचा आनंद आहे. आणि आता आपण त्याच्या पुढच्या अशा दुसऱ्या खोलीमध्ये जाणार आहोत, जिकडे आपला जोडीदार म्हणजे नवरा किंवा बायको आणि त्याचे नातेवाईक आहेत, आणि ज्यांचा जोडीदार नाही म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांनी जे कोणी मानलेले असतील, मानलेली बहीण असते, मानलेला भाऊ असतो, असे रिलेटिव्ह आठवायचे. नाहीतर आपला स्पाऊस, त्याचे रिलेटिव्ह, सासू सासरे, नणंद, दीर, मेहुणी, जाऊ, त्यांची मुलं, हे सगळं आपण आठवायचं आणि त्यांना कृतज्ञता द्यायची, ग्रॅटिट्यूड. त्यांना कृतज्ञता म्हणून तुम्ही काय बरं देणार आहात? त्यांना पण फुलच द्यायचंय का, का अजून काही द्यायचंय? It is up to you, your choice. तुम्हाला जे छान वाटतं ते तुम्ही द्यायचंय. या सगळ्या नातेवाईकांना आपण कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. जर तुम्हाला कोणाच्या पाया पडावंसं वाटलं, कोणाचा हात धरावासा वाटला, कोणाला मिठी मारावीशी वाटली, अगदी जवळच्या जवळचे वाटतात असे, तर तुम्ही नक्की करा. आता आपण तिसऱ्या दालनामध्ये जाणार आहोत. या तिसऱ्या दालनामध्ये बरं का, लहानपणापासून आपले जे जे टीचर्स आहेत, अगदी तुमच्या मॉन्टेसरीपासून असणाऱ्या तुमच्या बाई किंवा सर किंवा टीचर, मॅम, तुम्ही जे काही म्हणता ते, संपूर्ण शालेय जीवनात येणारे तुमचे आवडते शिक्षक किंवा तुम्हाला शिकवायला असलेले शिक्षक, त्याच्या पुढच्या आयुष्यात असणारे प्रोफेसर्स, गाईड, मेंटॉर्स किंवा तुमचं एखादी छंद, कला हे शिकवणारे, किंवा अगदी तुम्ही जर ड्रायव्हिंग शिकला तर तुमचा ड्रायव्हिंग टीचरही तुम्ही घेऊ शकता. असे जे जे टीचर्स, मेंटर्स, गाईड्स आहेत ते सगळे या रूममध्ये आहेत आणि त्या सगळ्यांना आपल्याला ज्ञान दिल्याबद्दल खूप खूप कृतज्ञता आपण व्यक्त करायची. त्यांना तुम्ही नमस्कार करू शकता, त्यांना सांगू शकता. आता तुम्ही समजा ड्रायव्हिंग शिकला असाल किंवा गाणं शिकला असाल की तर आता मी खूप छान गाणं म्हणते, आता मी खूप छान ड्रायव्हिंग करते, असं तुम्ही त्यांना सांगू शकता. त्यांनाही तुम्ही तुमच्यातर्फे फूल किंवा काही स्वीट्स किंवा काही गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही नक्की द्या आणि त्यांच्याप्रती खूप खूप कृतज्ञता व्यक्त करा, ग्रॅटिट्यूड. त्यांच्यामुळे आपण खूप शिकलो, खूप ज्ञान घेतलं. आता चौथ्या रूममध्ये आपण प्रवेश करत आहोत. आतमध्ये खरं तर खूप असा गोंधळ, गडबड ऐकायला येते. कोण आहे बरं या रूममध्ये? फ्रेंड्स, सगळे मित्रमैत्रिणी, लहानपणापासून शेजारचे पाजारचे मित्रमैत्रिणी किंवा शाळेतले, बिल्डिंग मधले, नंतर तुमच्या क्लासमधले, ट्युशन्स मधले, कॉलेजमधले सगळे मित्रमैत्रिणी इथे आहेत. ऑफिसमधले कलिग्स पण आहेत आणि हो, बॉस पण आहे बरं का ऑफिसमधला. या सगळ्यांना आपण thank you म्हणायचंय for being there in my life. काही जणांबरोबर आपलं पटलं नसेल, वाद झाले असतील, but still they are part of you, they are part of your life. So just be grateful to them. आणि त्यांना तुम्ही काय बरं देताय गिफ्ट म्हणून, काय आणलंय त्यांच्यासाठी तुम्ही? नेहमी तुम्ही भेटलात की जे तुम्ही एकमेकांना देता, एक्सचेंज करता, त्या वस्तू तुम्ही देऊ शकता त्यांना. सगळ्यांना तुम्हाला भेटून खूप आनंद झाला, भले त्यांच्याशी तुमचं पटलेलं नसू दे, पण खूप आनंद झालाय, मनापासून त्यांना आठवायचं.
आणि आता आपण पुढच्या रूममध्ये जाणार आहोत. कोण आहे बरं तिकडे? तिकडे तुमची लहान मुलं, आणि तुम्हाला जर मुलं नसतील तर तुम्हाला मुलांप्रमाणे जे वाटतायत, तुमच्या मुलांप्रमाणे तुम्हाला ज्यांच्याबद्दल प्रेम वाटतंय ती मुलं, किंवा तुमचे पेट्स, किंवा आपल्या शेजारी किंवा आपल्या नात्यात जी लहान मुलं आहेत, जी तुम्हाला ज्यांच्याशी तुमचं खूप बॉन्डिंग आहे, कनेक्शन आहे, अशी सगळी लहान मुलं. तुमची मुलं आता कदाचित मोठी झाली असतील तरी त्यांचं लहानपण तुम्ही आठवू शकता. तर अशा सगळ्यांना आपण कृतज्ञता द्यायची. त्यांच्यासाठी काय बरं आणलंय तुम्ही? चॉकलेट्स किंवा अजून काही आणलं असेल तर तुम्ही त्यांना द्या. आता पुढची रूम जी आहे त्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला तिकडे कदाचित काही अनोळखी चेहरेही दिसतील. ही सगळी मंडळी कोण आहेत माहितीये का? आपल्या आयुष्यात खूप छोटं पण महत्वाची कामं करणारी, म्हणजे ते तुमचे हाऊस हेल्प असू शकते, तुमच्याकडे काम करणारी बाई, किंवा तुमचा वॉचमन, असे अनेक लोक आपल्याला उपयोगी पडत असतात, आपल्यासाठी काहीतरी करत असतात की ज्यांची आपल्याला जाणीव नसते किंवा तेवढ्यापुरतं आपण फॉर्मॅलिटी व्यक्त करतो आणि विसरून जातो. अशा अनेक व्यक्ती आहेत, शेजारी पाजारी बिल्डिंग मधले असतील की ज्यांना आपण जास्ती आपला घरोबा नाहीये, जस्ट आपण ओळखतो, पण कधीतरी ते आपल्याला काहीतरी त्यांनी आपल्यासाठी छान असं उपयोगी पडलेले आहेत आपल्याला. आपल्या ऑफिसमधले काही स्टाफ असेल, पिऊन किंवा अजून कोणी वॉचमन असेल ऑफिसचा, किंवा पोस्टमन, कुरिअरवाले, स्विगी आणि झोमॅटोवाले जे आपल्याला आपल्यासाठी खूप महत्वाचे झाले आहेत आजकाल, की ज्यांना आपण खरं तर चेहऱ्याने कधीच ओळखत नाही, पण तरीही ते येऊन आपल्याला वेळेवर वस्तू आपली देतात.
अशा अशा खूप लोकांची, ह्यापैकी अजूनही काही लोकांबद्दल तुम्हाला आठवण होईल. रद्दीवाला आहे, पेपरवाला आहे, दूधवाला आहे, ह्या अनेक सर्व्हिसेस अशा आहेत ना की ज्या आपण अशा गृहीत धरलेल्या असतात, जे आपसूक घडत असतात. प्लंबर असेल, इलेक्ट्रिशियन असेल, ते आपल्याला वेळोवेळी मदत करतात. आपण त्यांना काय, हा त्यांचे पैसे दिले, गेलो विसरून, असं करून जातो, पण त्यांनाही आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. आणखीन तुम्हाला जर कोणी आठवलं याच्यामध्ये तर तुम्ही अवश्य त्यांना धन्यवाद द्या. आणि आता आपण सातव्या रूममध्ये जातोय, जिथे आपण काही प्रोफेशनल्स आपल्या आयुष्यात आलेले असतात, म्हणजे डॉक्टर्स विशेषतः, की जे आपल्या आजारपणात आपल्याला त्यांनी खूप छान औषध देऊन बरं केलेलं असतं, किंवा काही जर आपले सर्जरी वगैरे झाली असेल ते सर्जन त्यांच्या स्किलफुल हाताने त्यांनी आपल्याला बरं केलेलं असतं, किंवा काही इन्व्हेस्टमेंट ॲडव्हायझर्स असतील, काही ॲडव्होकेट असतील प्रोफेशनल्स, काही आर्किटेक्ट असतील, आपल्या घराचा आर्किटेक्ट, इंटिरियर डिझायनर, असे जे प्रोफेशनल्स आहेत त्यांना, ते सगळे या रूममध्ये आहेत, त्यांना आठवायचंय आपण. नर्सेस असतील किंवा आपण ट्रेकिंगला जातो तिथे आपल्याला वाट दाखवायला मिळतो किंवा एक गाईड असतो आपला ट्रेकिंगचा, किंवा टूरला जातो तिथे टूर गाईड असतो, तो आपल्याला सगळी मदत करतो. हे जे लोक आहेत आपल्याला मिळालेले, वेळोवेळी आपल्याला मदत ज्यांनी केली आहे, भले आपण त्याचे पैसे देत असू, बट स्टील सगळ्या गोष्टी आपण करूही शकत नाही नुसते पैसे देऊन. तर त्यांचे जे स्किल्स आपण घेतले त्यासाठी एक प्रकारे आपण कृतज्ञ राहायचे. पार्लरवाली असेल तुम्हाला सुंदर करणारी, <laughs> तिला पण thanks द्या. किंवा आपण कुठे गावाला गेलो, तिथे रस्ता चुकलो, तिथे कोणी आपल्याला भेटलं, त्यांनी आपल्याला योग्य वाट दाखवली असेल. अशा अनेक व्यक्तींना आपल्या आयुष्यात भले कितीही छोटा रोल असू दे, पण आपण त्यांना खूप खूप धन्यवाद देत आहोत. यांच्यासाठीही तुम्ही नक्कीच काहीतरी आणलेलं आहे, जे तुम्हाला वाटतंय ते तुम्ही त्यांना देऊ शकता. फूल किंवा स्वीट्स, चॉकलेट्स, जे तुम्हाला वाटतंय ते तुम्ही त्यांना द्या.
आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करा. आणि हे सगळं केल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपलं आयुष्य अनेक लोकांनी समृद्ध झालंय. मी उल्लेख न केलेलेही अनेक प्रकारच्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील जे तुम्हाला आठवतील. आपण एकदा हात जोडून त्यांना thank you म्हणूया. आणि आपलं मन असं भरून आलेलं आहे आता. आणि त्या महालातून आपण आता बाहेर पडत आहोत. आणि पुन्हा एकदा वर्तमानात परत येताना गुरु आणि मास्टर्सना thank you द्या, thank you म्हणा. आपल्याला इतकं समृद्ध केलेलं आहे त्यांनी आणि आपण त्यांना सगळ्या लोकांना जे आपण धन्यवाद दिले, देऊ शकलो, आज त्यांचं स्मरण करू शकलो आणि हे मार्गदर्शन आपल्याला मास्टर्सनी केलं त्याबद्दल अर्थातच मास्टर्सचे आभार. ज्यांना तुम्ही गुरु मानलेलं आहे त्या गुरूंनाही मानवंदना, आभार द्यायचे आहेत, आभार मानायचे आहेत. आणि आता सावकाश 3 ते 4 दीर्घ श्वसनाची आवर्तन घेऊन हळुवारपणे डोळे उघडायला हरकत नाही. धन्यवाद.